सर मला बसू का मी इथं?
बसा की. एका साईडला बसा की तुम्ही. मी साडी घेऊन आले. तिने कुठं टाकली काय गं घडी घालून?
हे जरा भेती भेत फोडावं लागतं.
का?
चुकून कट आत लागला तर लय मार खावा लागेल.
हे ज्या ज्या ताईसाहेबांनी ऑर्डर टाकले होते त्यांचं गाऊन आलेत, बघू शकता. आणि ह्यात मध्ये साड्या. थोडंसं पलीकडे बसते का? गौराबाई आली आमची. हां.
सिल्वर काट्याच्या आलेत का?
कसले आहेत काय माहिती. ऑर्डरीच आहेत काय काय. ताईसाहेबांनी तर पेमेंट करून ठेवलंय साड्यांचं.
ती ही आली का ग?
कोण?
ती एकदम भरगच्च डायमंडची.
ते नाही आले अजून. काय होतंय, सारखं जायचं आणि यायचं आणि सोपं नाही, म्हणून जेवढ्या ऑर्डर येत ना तेवढ्यांचं. आता ह्यातमध्ये मला वाटतं 20 गाऊन असते रे, 20 20 22. ह्या आल्या बघा साड्या आपल्या. बघ बरं आता खोलून कशा येतं काय येतं.
सिल्वर मध्ये आलं की.
ही बघा आधी.
सेपरेट का दिली?
म्हैसूर म्हैसूर साडी म्हणतात ह्याला. ही एकच मी मागवली आधी त्यांच्याकडून बघायसाठी मला कशी आहे काय आहे. ह्या सहा घेतल्या पण ही एक मागवली. सूत कसं आहे बघायचंय. वाव, सुंदर आहे ग.
हे काय आहे? सगळी बॉर्डरच आहे ह्यात.
साडी साडी.
साडी कुठे आहे?
नाही नाही, ही अशीच असते. म्हैसूरमध्ये म्हणतात ह्याला म्हैसूर साडी.
अगं, कसली घाल साडी तुला छानच दिसणार.
हा, मैत्रिणींना छान आहे अगं.
तुला छानच दिसणार कसली असू दे.
हे जरा अलग हे पॅटर्न आहे.
हा, हे अलग पॅटर्न आहे.
सुटलंय भारी.
खुल की सगळे आता. ही काय आपल्याला खुलूनच बघायची. हा पीस आहे मैत्रिणींना, हा नवीन आलेला आहे आता मार्केटला. ती उरपाटी का सुईची बघ बरं. हां, ही इकडून अशी, ही इकडून अशी आहे. ही जरा युनिक कलर आहे, पीस पण युनिक आहे या साडीचा.
खतरनाक सगळी बॉर्डरच आहे साडी.
<laughs>
कात्री कुठे गेली?
एक मागवलेली मी मला बघायसाठी, आता ही दुसरे. आता ह्याचं काय पेमेंट घेतलेलं आहे काय काय साड्यांचं ताई साहेबांचं, आणि गाऊनचं पण पेमेंट घेतलेलेच गाऊन आहे.
सरक बाळा.
एक साडी काढ आता कुठली तर.
ही साडी लय खास आहे गं, जांभळी.
हम्म.
नवीनच कलर निघालाय आपला.
ह्या का मैत्रिणींना ह्या साड्या ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना ऑर्डर देऊन भेटते.
ही वेगळीच आहे सिल्वर.
वेगळी.
काय अगं, हे केवढ्या साड्या आहेत?
काढा की हो का.
होय ग?
गौरा, कस काय साडी?
होय ग?
अ? एकाचे खोलून बघ बरं दिदा, ती खोलून बघ बरं, दोरा कट करून.
हे काय म्हणते ते होय, त्याला काय म्हणतात?
आणि जड आहेत अजून. हो, ह्याला वय, ह्याला काय म्हणतात काय माहिती नाही.
हं? सिल्क तू म्हणते, सिल्क काय?
वाव,
त्याच्या किमती बिमती आहेत का नाही त्या?
हो, खूप सुंदर आहे साडी.
होय, ह्याच्या किंमत बिंमत आहे का नाही?
हो.
भारीच आहे.
<laughs> थांबा मैत्रिणीने, तुम्हाला दाखवते मी.
लय भारी.
छान आहे ना ग?
लय मस्त.
अशी लांबनं दाखवते जरा. उभा राहून खोल बरं दिदा. हां, ती पीस वगैरे सगळं दाखवून ह्यातले कलर पण दाखवते तुम्हाला मी.
हो बरं, अंगाला हलकी आहे.
सुईची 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 तशी नाही, तू खा किनेर.
सरळच आहे.
हां
नया आहे हम.
नानी, कशी हो साडी?
साडी आवडली बाई, साड्या खूप छान आहेत.
साडी
साडीला नाव ठेवायला जागा नाहीये.
आणि हा ब्लाऊज पीस आहे त्याचा आणि खूप लांब रुंद आहे, बघू शकता.
असा ब्लाऊज. अशी काटापदराची साडी कशी असती सेम त्या पॅटर्न
पण त्याचं
असं दाखव ना ब्लाऊज पीस दिदा.
मध्ये
पण ह्याच्यावर तू किती कितीच्या मागे त्या काय माहिती.
<laughs> हा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता.
असं ब्लाऊज पीस
येस, ही साडी लांब रुंद आहे का हो नानी?
नुसती माझ्यासारखी ना आतापर्यंत गुंडाळली असती कवाच. नुसतं त्याला उघड.
आणि पीस दाखव.
अगं लांबलचक साडी आहे ती.
जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना ह्यातल्या साड्या पाहिजे नसतील तर भेटते आणि त्यातले कलर तुम्हाला दाखवते मी.
तुला ड्रेस असा एक लाल.
छान आहे ना?
हां.
सेम काटापदर, फक्त मऊ सुतात ना, म्हणजे तसंच पॅटर्न आणि एकदम सिल्वर बॉर्डर मध्ये.
हा.
हो, आणि प्राइस पण तुम्हाला परवडन अशी आहे, लई महाग नाही आहे. कलर दाखव बरं ह्यातले.
हा जांभळा आहे एक आहे, नाही जांभळे दोन आहेत, जांभळे दोन आहेत.
मला ह्याचं स्क्रीनशॉट काढून पाठवा मैत्रिणींना.
हा पिंक कलर आहे, हा राणी कलर आहे, हा हिरवा आहे आणि हा कुठला आहे?
दाखव. हो का? हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर.
हा मोरपंखी ना, हा एक कलर आणि ही दोन आहेत, हे आता उलगडलेले आहेत आणि हा आहे.
हां हां, आणि ते हातात घे बरं साडी आता. हां, माझा नंबर घ्या, 9657480033. ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट काढून पाठवा. साड्या मस्त आहेत,
साडी मला ही ही आवडली मला, छान आहे साडी कलर.
छान आहे ना? <laughs> कलर मस्त आहे. ह्यातले तुम्हाला कलर मिळतील जे ताईसाहेब ऑर्डर टाकतील त्यांना.